बाटली पडेल. अरे काय निघ ना की रे. आयला यो गुलबी आमचा पेनार एकटान गलच दोन याला ठेवतो माग.
पाटील येऊ का?
या या या, थांबा थांबा.
अहो काय
काय काय नाही कप्प ठेवलेले ती.
काय स्वप्न बघितलेले मी पाटील.
काय राव.
राम राम पाटील.
राम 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 राम.
राम राम पाटील.
या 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 फुलाबाई या.
नाही असू दे, इथे असू दे.
तू काय इथं बस तू का आवा ना.
अहो असू दे उभं. बसा हा बसा इथं बसा.
पाटील बसू का?
ही बस ही बाद आहे जरा, बसू दे जरा.
तुम्ही कुठं बसता इथे? तुम्ही तिकडे बसा की. हा मग मंडळी काय काय
काय करा बोलले नाही तुम्हाला?
ते कर्जाच आपण बोललो होतो,
हो बोललो तुम्हाला, आपलं काय सांगितलं त्यासनी नाही सांगितलं.
ते म्हणतायत पाटील लय घ्यायला लागलेत.
नाही लय नाही घेत.
आता त्यांना किती मिनिटं केल्या बघा पाटील, काय कमी होतंय का?
अहो साठ टक्के म्हणताय, दहा हजार पाहिजेत आम्हाला.
अहो साठ टक्के देतो की. किस्त देऊ
ह्याला पण सांग जरा, ह्याला पण पाहिजे दहा वीस हजार रुपये.
किस्त थोडं म्हणजे असं असं हजारात काय होते तुम्ही सांगाल तेवढा आकडा बोला.
त्यांना द्या. अहो पाटील आमच्याशी बोला, पाटील आमच्याशी बोला.
अहो तुमच्याशी तुमच्याशी चर्चा चालली हा.
अहो पाटील नाही टिरकाय टरकाय ते.
मग जरा जरा लाईन अशी तिरकी जाते हो.
जाते का?
हा, तुम्ही बसा तिकडे, काय अडचण नाही. गुलाबराव तुम्ही इकडे या.
अरे गुलाबराव
गुलाबराव बी लगेच चाटा इकडे. यांचं खातावणी करा, नाव बिव घ्या.
त्यांनी जमीन देतो म्हणतात आपल्याला.
हा
हाय मोठी जमीन बरोबर, ह्यांचं पण नाव जोडलंय.
आहे का उतार्याव लागल ना हो?
हाय हाय नाव लागेल.
माझी किती द्यायची? हो पाण्याची आपल्यालाच लावायची आहे.
किस्त द्यायचं ती काय दोघात का एकाला?
दहा हजार पाहिजे ती एकाला पाहिजे.
आम्ही पैसे देऊ पण आम्हाला द्यायला लागेल.
काय द्यायचं आहे?
व्याज व्याज व्याज. गुलाबराव सगळं बोला हो, बोलू नका, मार खायचं काय तर काढू नका.
राहू हो. नाही नाही म्हणा नाही.
बुरका पण माग जाईना.
हो पेरणी करायचं.
अहो विचार करा पाटील तुम्हाला मीच आहे.
चांगलं लाजा बिजायचं भारी जमले.
मग कालच आला ते माणूस तुला. पाटील
असं करू नका.
अहो वहिनी
वहिनी अहो फुलाबाई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळंच भरलाय. मला नाही हो.
वहिनी पडा इकडे पडा मोकळा आहे.
असू दे, देतोय तू नको टेन्शन घेऊ.
गुलाबराव त्या राहून द्या, ही आहे बघा आपलं.
त्यात बघ एवढं.
द्या वाईस वाईस पिऊ द्या.
ए, आमचं काय पीत नाही बाबा. आम्ही नाही पित, आम्ही नाही पित पाटील.
अहो प्या वायस. अहो हे अमृतुल्य आहे.
पाटील आम्ही नाही पित,
घोट घोट.
अहो हे पाटलाचा अमृतुल्य आहे.
आम्ही गरीब घरची माणसं, पितच नाही हो,
तुमचं चुलीवला आहे, आमचं
अहो
पितच नाही हो पाटील.
मशनी.
जमीन पाहिजे का नाही? सॉरी पैसे पाहिजे का नाही?
पैसे पाहिजे ते की नाही?
बाई माणूस बी बघा ना ह्यो पाटील. कसं करायचं आम्हाला फक्त पैसे द्या.
तुम्हाला बाटली बस का?
त्यासनी कपात येतो, तुम्ही बाटली घ्या.
जरा बाटली
नको नको, आम्हाला फक्त पैसे द्या, आमचं आम्ही जातो. बोला की. नको नको, हो शांत बस.
थोडी थोडी.
परत रोज रोज बरं घ्या पैसे आणि चला आता काम पडली.
अहो पाटला पुढं बसलाय ना, असलं बायकोला असलेलं बोलताय, कसं चालायचं असं?
आता तुम्ही पुढे काढताय काय तुम्ही पुढे काढताय?
माणसं काय विचार करतील, पाटील असली नाही म्हणतील.
काय बोलायचं? आणि वरनं मलाच म्हणताय पाटील असं बघते तिरकं.
बरं द्या द्या, जाऊ द्या पाटील, जाऊ द्या, द्या. लय काम आहे ते आम्हाला.
गुलाबराव फोटो काढा ना वही मोजा, मला नाही येत मोजाय.
फोटो काढू थांब, फोटो काढू दे.
तुम्हाला कशाला ठेवलं? द्या पाच पाच हजार, जास्त असलं तर मला तर द्या.
पाचशे हजार पाच हजार धरा. पाचशे हजार पाच दहा हजार पाटील पैसे काढा.
दहा पाहिजे आम्हाला, दहा हजार.
आता ती बँकेत जायला लागली.
हे नोट फाटली दुसरी द्या.
नोट पाटल्या
कुठं
झाली बघा सगळी.
भैयासनी द्या ते दुसरी द्या. असं द्या आम्हाला, द्या कुठं.
धरा तुम्हाला. आणि पाच हजाराच्या दोन नोटा धरा.
ती इकडं आण, ती आहे ती इकडं आणा. हा वहिनी फुला बाय धरा.
अहो ते आमच्याकडे कशाला वहिनीकडे
आता तुमच्या नव तुम्ही छान सावी तुम्ही
अहो लक्ष्मीकडे पैसे असते ती.
लाजते लाजते आमची बायको.
बरं त्यांचं खातं घाला.
घ्या.
थांबा, सही करायचं राहिली, सही करा.
काय बाय आहे माणूस बघना कानूस बघना, कसं निशी ओढून घेताय.
आणि बाकी काय करणार माझ्याकडे नाव
असली बायको होय तुझी.
असं ते आता झेपले आता आम्ही चल.
बाटली शपथ घ्या, मी पैसे माघारी करीन.
आम्ही दारूच पित नाही.
तुम्ही शपथ घ्या.
माघारी देणार कवा?
बरं, वहिनी चला, वहिनी चला. चांगली पेरणी झाली तुम्हाला.
पाटील बाय उठ नाव करून घ्या. चला चला, नमस्कार.
चला चला, राम राम राम.
पाटील असलं बघणं चांगलं नव.
असू द्या, घ्या आता.
घ्या घ्या, एक एक करा. लय दिवस झाले पेलं नाही.
खंगळून घ्या, राहिली शिल्लक तर.